ह्या महाराष्ट्राचा सडलेला भोंगा सगळ्यांना चुत्या समजतो आणि लोकांना चुत्या म्हणून संबोधन करतो. या माणसाला चुत्या कोण आहे हे पब्लिकला सगळ्यांना माहिती आहे. अशा या चुत्या संजय राऊत ज्यांनी आनंद दिघे साहेबांवर, या ठाणे जिल्ह्याची शिवसेनाची ओळख आनंद दिघे साहेब आहेत. सगळ्या तळागाळातले कार्यकर्ते आज इथं स-, नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, जेवढे पण इथले मंत्री झाले किंवा कोणी झालं, हे दि-, निवळ आणि निवळ दिघे साहेबा यांच्या कृपेमुळे झालं. त्यांनी जे तळागाळात जी शिवसेना वाढवली त्यावेळेस, अ, जी मेहनत त्यांनी घेतली त्याच्यामुळे ही सगळी ही जी आज, अ, इथं दिसतात ते नगरसेवक मंडळी किंवा आमदार किंवा खासदार दिसतात ते निवळ, अ, आनंद दिघे साहेब यांच्या कर्तृत्वामुळे दिसतात ते. आणि हा निवळ, अ, दिघे साहेबांना एक जिल्हा प्रमुख म्हणून संबोधन करतो. त्यांनी कधीही कुठलाही पद न घेता, शा-, शासकीय पद कुठलंही न घेता त्यांनी निव्वळ संघटनेचं काम केलं. त्याच्यामुळे ही शिवसेना एवढ्या मोठ्या प्रमाणात पा-, फोफावली. या संजय राऊत या चुत्याला या आमच्या शिवसेना Kalyan पूर्वेमध्ये जर त्यांनी इथं पाय ठेवला तर आमची सगळी महिला आघाडी त्यांना जोडे मारल्याशिवाय राहणार नाही.
पूर्व शहराच्या वतीने जोडो मारो आंदोलन करण्यात आलं. हे जोडो मारो आंदोलन महिला का करतायत?
या इकडं
आनंद दिघे साहेब हे शिवसेनेचे आमच्यासाठी दैवत आहेत.
हे या इकडे सगळ्यांनी या.
या संजय राऊत हा जो कुत्रा आहे, या कुत्र्याला काय माहिती की आनंद दिघे साहेब कोण आहेत. आनंद दिघे साहेब आमचे दैवत आहेत आणि आमच्या दैवताला हा म्हणतो की आनंद दिघे कोण आहेत. आम्ही या, या कुत्र्याला, या संजय राऊतला शिवसेनेच्या वतीने आम्ही आवाहन करतोय की तू Kalyanमध्ये येऊन दाखव. कितीही फौजफाटा तुझ्यासोबत असला तू Kalyanमध्ये येऊन दाखव. तुला पुन्हा पाठवल्याशिवाय Kalyan Shiv Sena शहर स्वस्त बसणार नाही. कुठल्याही परिस्थितीत त्याला Kalyan शहरात आम्ही पाय ठेवू देणार नाही. आनंद दिघे साहेबांनी जी चळवळ उभी केली शिवसेनेकरिता, जी सेवा केली लोकांची, आज पण खेड्यापेड्यामध्ये व्यापाऱ्यांच्या तिजोरीमध्ये दिघे साहेबांचा फोटो असतो. दिघे साहेब कोण होते या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. बाळासाहेबांनंतर दिघे साहेबांचंच नाव या महाराष्ट्रामध्ये आहे आणि दिघे साहेब म्हणजे आमचे सगळ्यांचे दैवत आहेत. म्हणून पुन्हा एकदा त्याला इशारा देतो आम्ही शिवसेनेच्या वतीने की तू Kalyan शहरात येऊन दाखव.
आपण जर बघितलं का धर्मवीर दिघे साहेब एक तळागाळातील एक कर्मवीर धर्मवीर आहे. तळागाळातील लोकांपर्यंत जनतेचं काम साहेबांनी केलेलं आहे. आणि आपण बघितलं ना, ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिघे साहेबांचा जो काम केलं आहे ती कामाची पोचपावती म्हणून आपण बघितलेलं दिघे साहेबांचं काम कसं आहे. आणि हा संजय राऊत प्रत्येक वेळेस काही ना काही कुचपत काढत राहायचं आणि शिंदे साहेबांच्या विरोधात म्हणा की आमच्या शिंदे शिवसेना बाळासाहेबांची शिवसेना आहे त्या पक्षाच्या विरोधात नेहमी बरळत असतो. ते बाकी काही काम नाही, लोकांचं विकासाचं काम नाही, जनतेची काम नाही, फक्त कुत्र्यासारखं भुंकत राहायचं, सकाळी उठायचं, म्हणून जनतेने पण सकाळचा भोंगा नाव दिलेलं आहे आणि हे भुकत राहायचं त्यांचं सतत काम आहे. परंतु आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, दिघे साहेबांचे शिवसैनिक आहेत. आम्ही दिघे साहेबांना जवळून बघितलेलं आहे. दिघे साहेबांचं काम आम्ही त्यांच्या याच्यामध्ये तयार झालेले कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे साहेबांचं काम दिघे साहेबांचं आम्हाला माहिती आहे, कारण ते गुरुवर्य आहेत सर्व शिवसैनिकांचे. जसे बाळासाहेब गुरुवर्य आहेत त्याच्यानंतर सर्व शिवसैनिक दिघे साहेबांना गुरुवर्य मानतात आणि आम्ही असं अजिबात खपून घेणार नाही. संजय राऊत काही बोलतील तर महिला आघाडी आणि शिवसेना Kalyan पूर्व च्या वतीने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे, जोडो मारो आंदोलन. त्यासाठी निलेश शिंदे असतील शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख रमाकांत देवळेकर असतील, उपजिल्हा प्रमुख राधिका गुप्ते असतील, शहर प्रमुख पुष्पाताई असतील, विधानसभा पल्लवीताई असतील, सर्व महिला आघाडी सनन शेख असतील, सर्व पाला हर्षवर्धन पालांडे असतील, जिल्हा समन्वयक, सर्व सर्व शिवसैनिक, सर्व महिला आघाडी, सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक, संगीता गायकवाड आहे नगरसेवक इथे, सर्व महिला आघाडी अगदी दहा मिनिटाच्या वेळात इथे हजर झाली.
पालांडे, सतीश जाधव, सर्व नगरसेवक, सर्व नगर सतीश जाधव.
सर्वांना मी धन्यवाद देते की या संजय राऊतच्या विरोधात असं पुन्हा बोकला तर आम्ही हे आंदोलन कंटिन्यू चालू ठेवू.